मी मराठवाड्यामध्ये छत्रपती शिवरायाचं नाव घेतो त्यावेळेस आमचं रक्त सळसळ कापतं.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.
एवढ्या 45 वर्षाच्या आयुष्यात मी पहिल्यांदाच असा मृदुंगाचार्य बघितला.
आणि नगर भागाला वैराग्य म्हटलं की जगद्गुरू तुकोबरायांचाच अवतार म्हटलं तरी.
जातीभेद, मतभेद, हेवे देवे सर्व विसरून
भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन होऊन या भक्तिरसाचा आस्वाद घेतात.
श्री संत वामनभाऊ व श्री संत भगवान बाबा पुण्यतिथी सोहळ्याने कर्मनगरी भूमी झाली पावन. कीर्तनकार ह.भ.प. श्री सुदाम महाराज पालवे, ह.भ.प. महंत काशीनाथ महाराज यांच्या सुश्राव्य वाणीच्या कीर्तनाने मंत्रमुग्ध झाले कर्मनगरीतील भाविक भक्तगण. पुण्यतिथी संस्थापक शंकर दहिफळे यांच्यासह कर्मनगरीतील सर्व रहिवासियांनी घेतली अथक मेहनत. संत महंतांनी आयुष्यवंत व्हा दिला आशीर्वाद आणि केले कौतुक. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत वामन भाऊ व श्री संत भगवान बाबा यांच्या पुण्याईने, त्यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांचा पुण्यतिथी सोहळा 14 गावातील पिंपरी नजीक असलेल्या कर्मनगरी येथे अतिशय आनंदात संपन्न झाला. सुप्रसिद्ध कीर्तनकार ह.भ.प. श्री सुदाम महाराज पालवे मुंबईकर व तसेच काल्याचे कीर्तन ह.भ.प. श्री महंत काशीनाथ महाराज श्री क्षेत्र गणेशगड संस्थान बागतळा बीड यांचे सुश्राव्य वाणीचे कीर्तन ऐकून भक्तगण मंत्रमुग्ध झाले. या सोहळ्याचे कलश प्रतिमा पूजनाची स्थापना ह.भ.प. श्री आसाराम नंदुजी डोईफोडे यांनी केली. महाराष्ट्राचे भाग्यविधाते माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री गोपीनाथराव मुंडे यांच्याबद्दल ह.भ.प. महंत काशीनाथ महाराजांनी आपल्या सुश्राव्य वाणीतून येथे इतिहास प्रकट करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. ऐसा गरिबांचा वाली, गरीबदीन दुबळ्यांचा नेता होणे नाही, अशा अश्रुनयनांनी स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांना आदरांजली वाहिली. या अभूतपूर्व सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरिता पुण्यतिथीचे संस्थापक समाजसेवक शंकर दहिफळे यांनी 12व्या पुण्यतिथी सोहळ्याचे दर्शन घडवून आणले. या महान पूजनीय संत महंतांच्या पुण्यतिथी सोहळ्यासाठी आयोजनाची पूर्वतयारी कर्मनगरीतील आयोजक संत भगवान बाबा मित्रमंडळ, फिनोद पाटील मित्रमंडळ, गोपीनाथ मुंडे साहेब प्रतिष्ठान, कर्मनगरी सार्वजनिक गणेश मंडळ, शिवयोद्धा प्रतिष्ठान, स्वराज्य रक्षक मित्रमंडळ या सर्व मंडळातील पदाधिकारी, महिला कार्यकर्त्यांनी अथक मेहनत घेत पुण्यतिथी सोहळ्यात हिरिरीने सहभाग घेतला.
या पुण्यतिथी सोहळ्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश कृष्णा पाटील, माजी नगरसेविका पुष्पाताई कुतवडे, भाजपा ग्रामीण अध्यक्ष सुनील म्हस्कर, भाजपा सरचिटणीस मनीषा वनवे, गजू वनवे, माणिक गजे, माजी उपसरपंच तथा शाखा प्रमुख फिनोद पाटील, भारत गर्जे, आदिनाथ डमाळे, दत्तात्रय आंधळे, दत्ताराम पवार, उद्योजक गौतम खुटारकर, समीर शेठ बोहीर, ज्ञानेश्वर एंदारकर, विश्वनाथ एंदारकर यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली व आलेल्या मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन आयोजक शंकर दहिफळे यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. यजमान भक्तगण व श्रोतेगणांनी तीर्थप्रसादाचा मनमोहक असा लाभ घेत तृप्त झाले. श्री संत वामन भाऊ व संत भगवान बाबा यांची पुण्यतिथी सोहळ्यास महिला, तरुण वर्ग व ज्येष्ठ भक्तगणांनी अलोट गर्दी करत संत महंतांच्या डोक्यावरती पुष्पवृष्टी केली. रंगबेरंगी फुलांनी सजलेल्या फुलांचा पुष्पहार हभप महंत काशीनाथ महाराजांना अर्पण केला. त्यांच्या पवित्र चरणास स्पर्श करून मनोभावे दर्शन घेतले. तर भाविक भक्तगणांना हभप महंत काशीनाथ महाराजांनी आयुष्मंत व्हा, कीर्तिवंत व्हा, गुणवंत व्हा असा अंतर्मनातून आशीर्वाद दिला. तर आयोजक, संयोजक, कर्मनगरी व रोहिंजनचे समाजसेवक शंकर दहिफळे व त्यांच्या संपूर्ण टीमची धन्यता मानली. मान्यवरांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
आता साहेब हे 12वं वर्ष आहे, तपवर्ती म्हणायला हरकत नाही. छोट्या एक येविलोसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलो गेला गगनावरी. आज त्याचा वटवृक्ष मोठा झालेला आहे. सुरुवात करताना आम्ही फार छोट्या कार्यक्रमातून केली होती. तर इथले जे तरुण मित्रमंडळ आहे आमचं सगळे सहकार्य आम्हाला करतात. इथे स्थानिक लोकांचं पण भरपूर सहकार्य असतं. आमचे तरुण मित्रमंडळ जे मुलं आहेत त्यांची एवढं मार्गदर्शन असतं. माझ्या शब्दाच्या बाहेर कोणी जात नाही. हे भाऊबाबांचा मला आशीर्वाद आहे. मी जे बोलतो ते प्रत्येक शब्द एका चातक पक्षासारखं ते झेलतात. तर मला ह्याच्यातच मला समाजकार्य करायचं आहे आणि मला ह्याची आवड आहे, म्हणून रात दिवस मी पण मेहनत करतो आणि मी सर्व करून घेतो आणि भाऊबाबा माझ्याकडून करून घेतो. ते आपले आमचे बंधू API Dahiphale साहेब क्राईम हे सुद्धा गेली 4-5 वर्षापासून अधूनमधून आपल्या कार्यक्रमासाठी हजर राहतात. यावर्षी माझे बंधू पण हजर झालेले आहेत. सगळ्यांचं सहकार्य आहे, माझं एकट्याचं नाही. तसेच आमच्या कर्मनगरीचे सर्व सेक्रेटरी, अध्यक्ष पपाळे साहेब, आमचे मित्र फिनोद पाटील साहेब उपसरपंच, तसेच आमच्या आत्ता ज्येष्ठ आमच्या डंपर युनियनचे उपाध्यक्ष किशोर म्हात्रे साहेब हे पण आता हजर झालेले आहेत. ते त्यांनी पहिल्या वर्षी आमच्या सप्त्याला आलं. खूप साहेब तुमचा धन्यवाद. आता मी त्यांना ग्रुपवर टाकलं होतं, सर्वांनी हजर व्हा. सामाजिक क्षेत्रातील सर्वच आज इथं माझ्याकडे कार्यक्रम येतात. हा वैयक्तिक माझा कार्यक्रम नसून हा सगळा बहुजनाचा कार्यक्रम आहे. ही आम्हाला मुंडे साहेबांनी, भगवान बाबांनी, छत्रपती शिवरायांची आम्हाला शिकवण आहे. आणि ज्यावेळेस आम्ही मराठवाड्यामध्ये छत्रपती शिवरायाचं नाव घेतो त्यावेळेस आमचं रक्त सळसळ कापतो. त्याचं कारण काय आहे? आमच्या तिकडं वंजारी समाजाचा पट्टा आहे आणि आम्हाला मुसलमानाची साथ आहे, तरी पण आम्हाला एवढं सहकार्य, आम्ही एवढी शिवजयंती मोठी करतो, मोठे मोठे संध्याकाळी रात्र कार्यक्रम चालतात, बाईक रॅली चालतात आणि याचा खूप आम्हाला अभिमान आहे. इथल्या कर्मचारी सर्वच मंडळाचा, विनोद पाटील असतील, रमेश पाटील असतील, गौतमजी खुटारकर असतील, कैलास येंदारकर असतील, किसनदादा जाधव असतील, सगळेच काही कामानिमित्त यावर्षी आलेले नाहीत. तसेच बाळासाहेब सानप पण असतात, तसेच आमचे शाखा प्रमुख मामा, तसेच आमचे शाखा प्रमुख आलेले आहेत प्रभाकर पाटील, त्यांचं पण मी स्वागत करतो.
हा जो उपक्रम आहे या ठिकाणी आमचे बंधू शंकरराव दहिफळे आणि स्थानिक आता उल्लेख केलेले जे स्थानिक पदाधिकारी आहेत, अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि सामाजिक जे काम चाललेलं आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहे आणि धन्यवाद.
भगवान बाबा आणि वामन भाऊ या महान संतांची जी आमच्याकडे पुण्यतिथी होते, हा गेली 12 वर्ष म्हणजे एक तप पूर्ण झालं आहे आणि त्याच्यामध्ये आमचे हे शंकर दहिफळे साहेब सगळ्यांना घेऊन चालतात म्हणून हा कार्यक्रम आज मोठा झाला आहे. त्यांनी यावर्षी जे महाराज आणले होते ते महाराज आणि त्यांचे जे मृदुंगाचार्य होते, मी तर म्हटलं बॉलर मृदुंगाचार्य, माझ्या एवढ्या 45 वर्षाच्या आयुष्यात मी पहिल्यांदाच असा मृदुंगाचार्य बघितला आणि इथून पुढच्या आयुष्यात जर मला वेळ आली तर मी नक्कीच त्यांचं ते मृदुंग ऐकण्यासाठी मी जाणार आहे. मी त्यांना मगाशीच भेटलो. अप्रतिम अप्रतिम अगदी अप्रतिम असे मृदुंगाचार्य आणले होते आणि खरोखर हा कार्यक्रम असाच आजच वाढत जावो अशा शुभेच्छा देतो.
रामकृष्ण हरी. तसं पाहिलं तर बघा, पुणे भागामध्ये श्री संत ज्ञानोबाराय आणि जगद्गुरू तुकोबाराय होऊन गेले, परंतु बीड आणि नगर या भागामध्ये जशी या पुणे भागामध्ये ज्ञानोबाराय आणि जगद्गुरू तुकोबाराय होऊन गेल्यानंतर ते परिसर असा सुधारला. त्यानंतर खाली पाहिलं तर बीड आणि नगर भागाला वैराग्य म्हटलं की जगद्गुरू तुकोबरायांचाच अवतार म्हटलं तरी श्री संत वामनभाऊ महाराज होऊन गेले आणि जे असणारे माऊली ज्ञानोबाराय तसं म्हटलं तर ज्ञानेश्वरी असणारे आपले भगवान बाबा त्या ठिकाणी भगवानगडावरती होऊन गेले आणि त्या अनुषंगानेच सगळीकडेच मुंबईमध्ये ही श्री संत वामनभाऊ महाराज आणि श्री संत भगवान बाबाची पुण्यतिथी अतिशय मोठ्या असं मोठं उत्सवामध्ये सगळ्यात जास्त जर उत्सव कुठं होता असेल भगवान बाबा आणि वामन भाऊ महाराजांच्या पुण्यतिथीचा, तो तो म्हणजे मुंबईमध्ये. मग ते नवी मुंबई असेल, इकडं खारघर, पनवेल, कल्याण, उल्हासनगर अशा सगळ्या ठिकाणी ही पुण्यतिथी होते. आणि या मंडळाने मला या ठिकाणी सगळ्याच कमिटीने, ते आमचे खेडकर साहेब आहेत, त्याचप्रमाणे दहिफळे साहेब आहेत, यांनी मला निमंत्रण दिलं की महाराज असा असा आमचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी तुम्ही उपस्थित राहा. मी म्हटलं भाऊबाबांची पुण्यतिथी म्हटल्यानंतर भाऊबाबा आमच्या हृदयात आहेत आणि आम्ही नक्की येणार आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आम्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो. अतिशय सुंदर सगळेच मंडळी प्रेमाची माणसं आहेत. तसं पाहिलं तर तिकडून इथं कामाच्या एवढा दवदवीत पण त्यांनी एवढा असा मोठा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला, त्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी पुण्यनगरीमध्ये सर्व मंडळी जातीभेद, मतभेद, हेवे देवे सर्व विसरून एकत्रित येऊन भगवान बाबा वामन भाऊंचीच नव्हे तर सर्व संतांची या ठिकाणी पुण्यतिथी करतात आणि संत वाङ्मयाचा प्रसार करतात. असे असणारे सर्व भाविक यांना मी माझ्या व्यासपीठातर्फे मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि ह्या सर्व भाविकांना देवाने सुखी ठेवावं असा शुभ आशीर्वाद देतो.
दरवर्षीप्रमाणे आम्ही या ठिकाणी कर्मनगरीमध्ये आमचे हरिभक्त आणि संत भगवान बाबा आणि वामन भाऊंच्या विचारांवर चालणारे त्यांचे पाईक श्री शंकरराव दहिफळे यांच्या प्रेरणेतून, मार्गदर्शनातून आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हा सप्ताह दरवर्षी साजरा केला जातो. या ठिकाणी आवर्जून सर्वजण या भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन होऊन या भक्तिरसाचा आस्वाद घेतात आणि एक चांगला प्रसाद, जे आजचा शेवटच्या दिवसाचा प्रसाद घेऊन या ठिकाणाहून एक चांगल्या भक्तिभावना इथून निघून जातात. एक परंपरा, जो विचारांचा वारसा संतांनी आपल्याला दिलेला आहे तो पुढच्या पिढीमध्ये संक्रमित करण्याचं काम शंकरराव दहिफळेंच्या माध्यमातून या पुढच्या पिढीपर्यंत या ठिकाणी विविध संत महंतांच्या वाणीतून जे विचार आणि जो संतांचा महात्म्य या ठिकाणी होतं त्या ठिकाणी सर्व नवीन पिढीमध्ये तो संक्रमित होत त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि यावर्षीसुद्धा त्याच उत्साहामध्ये, त्याच जोमानं या ठिकाणी सर्व स्थानिक नागरिकांच्या, सर्व प्रतिनिधींच्या सहयोगातून हा सप्ताह अतिशय व मोठ्या स्वरूपात साजरा होता याचा आम्हाला आनंद आहे.
कर्मनगरी पिंपरीवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गवडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, पिंपरी, कर्मनगरी, 14 गाव.